ब्रेस्ट कॅन्सरचा फाईव्ह इयर सर्व्हायवल रेट हा खूप चांगला आहे. ब्रेस्ट कॅन्सर हा पूर्णतः बरा होऊ शकतो, फक्त पूर्णतः treatment करण्याची आवश्यकता आहे हे आपण पाहिलं. त्याचबरोबर आजूबाजूच्या लोकांनी ब्रेस्ट कॅन्सर पेशंटला कसा आधार द्यावा हेही आपण पाहिलं. पण सगळ्यात महत्वाचं काय माहितीये का, ज्याला ब्रेस्ट कॅन्सर झालाय त्याची मानसिकता काय आहे? कारण जेवढे तुम्ही मनाने स्ट्रॉंग असणार तेवढे तुम्ही त्या आजाराशी नक्कीच दोन हात करून पूर्णतः बरे होऊ शकता. मान्य आहे की बोलणं खूप सोपं आहे असं तुम्ही म्हणणार, पण मला सांगा, आपल्याला पॉझिटिव्ह राहणं आणि खंबीर राहणं सोडून दुसरा काही पर्याय शिल्लक आहे का? नाही ना. मग हाच पर्याय आपण निवडूयात ना. माझं सगळ्या ब्रेस्ट कॅन्सर पेशंटला हेच सांगणं असतं की treatment व्यवस्थित करा, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवा, स्वतः चौरस आहार घ्या, म्हणजे भाजी पोळी वरण भात फ्रुट्स, ज्याच्याने तुम्हाला विटॅमिन्स मिळतील आणि शरीराची रोगप्रतिकारक क्षमता वाढेल आणि आजार पूर्णतः बरा होऊ शकतो. हे झालं फिजिकल गोष्टी आपण कशा इम्प्रूव्ह करू शकतो डॉक्टरांच्या मदतीने. पण मेंटली जर स्ट्रॉंग राहायचं असेल ना तर आपण स्वतः किती पॉझिटिव्ह आहोत हे जास्त महत्वाचं आहे. मला सांगा ना, एखादा कोविडची सिच्युएशन घ्या ना. कोविडमध्ये एखाद्याचा स्कोअर, एच आर सी टीचा स्कोअर हा दोन तीन होता तरीही तो माणूस गेला. पण एखाद्याचा आपण म्हणतो ऐंशी वर्षाचे आजोबा होते, चोवीस स्कोअर होता तरी पण चालत घरी आले. ऐकलेत ना आपण ह्या स्टोरीज? मग इथे माहितीये का, miracles can happen at any time. जेवढे तुम्ही स्ट्रॉंग राहणार तेवढा आजार हा आपल्यापासून दूरवर पळून जातो. मग पॉझिटिव्ह राहण्यासाठी आपण काय करायचं, तर पुरेशी झोप घ्यायची, वेळेवर उठणे, स्वतः मेडिटेशन करणे. मेडिटेशन म्हणजे काय हे जर आपल्याला प्रश्न पडत असेल की मी कधी केलेलं नाहीये, आता काय करू, मन लागत नाही, काहीच काळजी नाही. आठवा बरं थोडंसं, लहानपणी तुम्हाला काय करायला आवडायचं? तुम्हाला पेंटिंग करायला आवडायचं का, की गाणं ऐकायला आवडायचं, की पुस्तकं वाचायला आवडायचं, की एखादं लोकरीचं विणकाम करायला आवडायचं? आठवा, स्वतःला थोडा वेळ द्या आणि एक त्या प्रश्नाचं उत्तर हे तुमचं तुम्ही शोधू शकता, कारण मी मला स्वतःला जास्त चांगली ओळखते. मी जगासमोर कशीही जरी असले तरी मी काय आहे, मला काय आवडतं हे मला चांगलं माहिती आहे. मग हाच तो वेळ आहे की स्वतःची हॉबी काय आहे, तुम्हाला काय आवडतं हे शोधा, त्याच्यामध्ये स्वतःचं मन रमवून ठेवा. कारण हे स्वतःचा एखादा छंद जोपासणं हे एका मेडिटेशन पेक्षा कमी नाहीये. आपला छंद जोपासता जोपासता आजाराचाही तुम्हाला विसर पडेल. आणि बऱ्याच ठिकाणी आज आजकाल कॅन्सर क्लब्स पण आहेत की ते ग्रुप पेशंटच स्वतःचे स्वतः ग्रुप्स फॉर्म करतात. मग काय होतं माहितीये का, एकाने आपला एक्सपिरियन्स जर शेअर केला तर दुसऱ्याला पण पॉझिटिव्ह फिलिंग मिळते की नाही नाही ही बरी झाली ना, मग आता मी पण बरी होणार आहे.
माझ्या इथली तर गंमत सांगते की जेव्हा कॅन्सर ओपीडी असते तर तेव्हा सुरुवातीला ज्यांची treatment चालू आहे त्या खूप घाबरतात की आता केस जाणार वगैरे, पण जेव्हा ते बघतात ना बाकीच्या सगळ्यांचे गेलेले आहेत आणि त्या किती ग्रेसफुली केस नसणं हँडल करतायत किंवा किती ग्रेसफुली वापर वावरत आहेत इथे येऊन, मग त्या पण म्हणतात अरे हिला जमतंय तर मला पण जमू शकतं आणि जर ही एवढे पॉझिटिव्हली घेते तर मी पण घ्यायला पाहिजे. मग असे ग्रुप्स फॉर्म करा, तुम्ही तुमचे मित्रमैत्रिणी वाढवा. एकंदरीत एवढंच सांगणं आहे की जर तुम्ही पॉझिटिव्ह राहिला तर कॅन्सरला आपण नक्कीच हरवू शकतो.